शिरवली केंद्रांतर्गत हा नवभारत साक्षरता अभियान हा स्टॉल आम्ही तयार केलेला आहे. जी केंद्र सरकारची योजना आहे, नवभारत साक्षर, जे असाक्षर लोक आहेत त्यांना साक्षर बनवण्यासाठी केंद्राने एक अभियान राबवलेलं आहे. ते अभियान आहे नवसाक्षर अभियान. तर त्या अंतर्गत जे नवसाक्षर आहेत त्यांना केवळ अ आई असं न शिकवता, जर त्यांना ज्याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांना शिकवतो त्याप्रमाणे जर त्यांना खेळातून शिक्षण आपण दिलं तर त्यांना ते लवकर ग्रहण होईल आणि लवकर ते साक्षर होतील. यासाठी आम्ही हे त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे आणि त्याचा हा स्टॉल आम्ही मांडलेला आहे. तर बेसिक त्यांच्या क्रिया ज्या असतात त्या वाचन आणि लेखन या क्रिया असतात आणि गणन ही या क्रिया. तर त्यामध्ये 14 खडी जर आपण विद्यार्थ्यांना नवसाक्षरांना शिकवायचं म्हटलं तर त्यांना केवळ पाटीवर न लिहून देता जर अशा प्रकारे जर आपण त्यांना शिकवलं तर या प्रकारे आपण चार्ट करू शकतो. क, गा, घ, गी याप्रमाणे आपण प्रत्येक अक्षर वेगळे वेगळे अक्षर ठेवून आपण त्यांना 14 खडी शिकवू शकतो. आणि 14 खडी शिकवल्यानंतर सोपे शब्द तयार करण्यासाठी आपण त्यांना या प्रकारचे शिक्षण दिलेलं आहे. यामधलं म आणि यामधला का घेतला तर मका हा एक शब्द तयार होतो. अशा प्रकारे सोपे अक्षर तयार करणं हा एक स्टॉल शैक्षणिक साहित्य आहे. त्याचप्रमाणे जर बेसिक अंक म्हटले आपण 1 ते 99 पर्यंतचे, तर यामध्ये आपण 1 ते 9 अंक असे तयार करू शकतो. 21, 22, 23 अशा प्रकारे आपण अंक तयार करून त्यांना शिकवू शकतो. आता हे झालं आपलं शैक्षणिक फक्त पुस्तकी नॉलेज, पण त्यांना आत्ताच्या युगामध्ये आवश्यक असणारं डिजिटल, त्यांना डिजिटली साक्षर करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण दैनंदिन जीवनामध्ये जे वेगळे वेगळे ॲप वापरत असतो तर त्या ॲपविषयी सुद्धा त्यांना नॉलेज देणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण जे ॲप वापरतो ते ॲप इथे आहे. तर त्याचप्रमाणे आता जास्तीत जास्त ट्रेंड असलेलं म्हणजे आपण पैसे शक्यतो कुठे आता जास्त सोबत ठेवण्यापेक्षा जर जीपे, फोनपे, भीम ॲप या थ्रू आपण त्यांना डिजिटल पेमेंट करत असतो तर याचं सुद्धा त्यांना नॉलेज देणं गरजेचं आहे. ATM machine कशी वापरायची तर याचं सुद्धा त्यांना नॉलेज देणं गरजेचं आहे. तर या सगळ्यांचा विचार करून आपण हे साहित्य, हे स्टॉल तयार केलेला आहे. धन्यवाद. हे आहे त्यांना ज्याप्रमाणे हे आहे त्यांना शेतीविषयी जे काही सरकारने अनुदान दिलेलं आहे तर या अनुदान योजना कोणत्या कोणत्या असतात तर या अनुदान योजनांविषयी सुद्धा हे त्यांना माहिती आहे, माहिती देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सरकार.
सरकारी योजना ज्या आहेत, या सरकारी योजना त्यांना देणं गरजेचं आहे. मोबाईल आपण त्यांना डिजिटली साक्षर करतो आहे, पण त्यासोबतच मोबाईल वापरताना कोणती कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, त्यांना OTP, कोणीही OTP मागितला तर OTP देऊ नये, याबाबत सुद्धा त्यांना साक्षर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे हे बेसिक ABCD आपण त्यांना शिकवू शकतो, ज्यामधून त्यांना एक बेसिक नॉलेज त्यांना मिळू शकतं. या ठिकाणी वेगळे वेगळे शब्द आहेत. या शब्दांपासून हे म पासून तयार केलेले या साईडला शब्द आहेत सोपे. इथे स पासून केलेले शब्द आहेत. या ठिकाणी व पासून केलेले शब्द सोपे, इथे क पासून केलेले शब्द. अशा प्रकारे आपण त्यांना हे करू शकतो. इथे आहे माहितीची साधने. तर माहिती आपल्याला कोणत्या कोणत्या साधनांद्वारे मिळू शकते, तर इथे या साधनांची सुद्धा माहिती दिलेली आहे. TV, computer, mobile, telephone, clock आणि न्यूजपेपर या सगळ्यांची माहिती आपण त्यांना देऊ शकतो. अशा प्रकारे आमचा हा स्टॉल आम्ही तयार केले. धन्यवाद.